सध्याचे हे थेट दृश्य आपण पाहतोय. अर्थमंत्री निर्मला सीतारामन या ठिकाणी आता इथे अर्थसंकल्प सादर करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. आपण पाहतोय कालपासून संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि आज केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या लेखानुदान मांडणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर देशातील या अर्थसंकल्पाचं नेमकं काय होणार आहे, सर सर्वसामान्यांना यातून काय मिळणार आहे, शेतकऱ्यांना काय मिळणार आहे, काय महाग होणार आहे, काय स्वस्त होणार आहे, याकडे सर्वांचंच लक्ष असणार आहे. आपण पाहतोय देशातील जनतेचं या बजेटकडे लक्ष आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर अगदी काही तासांवर हे अर्थसंकल्प सादर होणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या हातात हे लेखानुदान आहे, जे त्या आता काही तासातच मांडतील. जनतेसमोर त्या ते लेखानुदान मांडणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि त्यांच्यासोबतचे जे कर्मचारी आहेत त्यांची हे थेट दृश्य आपण आता पाहतोय. तर आपण पाहतोय कालपासून संसदेचं हे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता अर्थमंत्री निर्मला सीतारामन या संसदेकडे निघालेल्या आहेत. तर या सगळ्या कर्मचाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर आता काहीच तासांमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन या हे लेखानुदान सादर करणार आहेत. सध्याची ही दिल्लीतली थेट दृश्य आपण पाहतोय Saam टीव्हीवर. आजच्या या अर्थसंकल्पातून सर्वसामान्यांना काय मिळेल किंवा शेतकऱ्यांना काय मिळेल याकडे सर्वांचंच खरं तर लक्ष असणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता आपण पाहतोय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या रवाना झालेल्या आहेत. अंतरिम अर्थसंकल्प सकाळी अकरा वाजता संसदेमध्ये सादर होणार असून अर्थमंत्री या देशासमोर ते मांडणार आहे.